तो दोस्तो, आज मला भूक लागलेली आहे, पण ती जेवणाची नाही, तर आज मला चॉकलेट खायची भूक लागलेली आहे. तर बघा, मी चॉकलेट्स आणलेले आहेत एक 70 रुपयाचे. तर बघूया कोणते कोणते कॅडबरी आणले आहेत आणि मी आज ह्या कॅडबऱ्या 2 मिनिटात सगळ्या संपवणार आहे. तर ही पहिली कॅडबरी आहे नेसलेची 10 रुपयाची आणि दुसरी कॅडबरी आहे पर्कची 5 रुपयाची. तिसरी कॅडबरी आहे डेअरी मिल्कची 10 रुपयाची आणि चौथी कॅडबरी आहे डेअरी मिल्कची 20 रुपयाची. आणि ही कॅडबरी डेअरी मिल्कचीच आहे, खरं त्याचं नाव मला माहीत नाही. आणि ही पाचवी कॅडबरी आहे फाईव्ह स्टार आणि सहावी कॅडबरी आहे किटकॅट आणि सातवी कॅडबरी आहे फ्यूज. फ्यूजमध्ये काय शेंगदाणे असतात. तर बघूया, नेसलेची क्लासिक कॅडबरी 10 रुपयाची, पर्कची कॅडबरी 5 रुपयाची, डेअरी मिल्कची 10 रुपयाची आणि डेअरी मिल्कची 20 रुपयाची कॅडबरी. <clears throat> आणि ही आहेत मेलडी चॉकलेट, खुद खाओ और जान जाओ. ही आहे फ्यूजची, किटकॅटची आणि ही आहे फाईव्ह स्टारची आणि ही डेअरी मिल्कचीच आहे. काय नाव आहे लक्षात नाही माझ्या. तर मला ह्या कॅडबऱ्या खायच्या आहेत. कॅडबरी खाल्ल्यानं आपलं स्ट्रेस दूर होतं. जर आपल्याला टेन्शन आलं असेल आणि आपण स्ट्रेसमध्ये असेल, तर त्यावेळेस कॅडबरी जरूर खावा, जेणेकरून कॅफे आणि चॉकलेट यांना आपलं स्ट्रेस दूर होतं. आणि मी पटापटा कॅडबऱ्या खातो. खरं सावध राहावा, वजन वाढण्याची शक्यता असते, तर जास्त खायचे नाहीत. तर आपल्याला कॅडबरी खाल्लं की स्ट्रेस रिलीफ होतो आपला. त्यामुळं मी टेन्शनमध्ये कॅडबरी ही खातोच. कॅडबरी खाल्ले की असं एक प्रकारचं फिलिंग निर्माण होतं, जे आपल्या मेंदूमध्ये.